नमस्कार मंडळी, snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ही येथे मी केळी घेतलेली आहेत, राजाळी केळी किंवा याला मद्रासी केळी पण म्हणतात. तर आपण हे सोलायचे आहेत आणि मस्त पटकन आपल्याला केळा वेफर बनवायचे आहे. तर आता ही सोलायचे आहे तर त्याला अशी कट देऊन घ्यायची शिरेवर, किंवा तुम्ही असंही सोलू शकता. शिरेवर वर वरच्यावर अशी कट देऊन घ्यायची याला. ही छान मी सोलून घेते. हे बघा, छान मी सोलून घेतलेला आहे आणि जास्त मी एकदम घेत नाही, जसं आपल्याला वेफर करायची त्याप्रमाणे आपण केलं केळं सोलून घ्यायचं आहे. आणि इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला मिठाचं पाणी घ्यायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये शिंपडण्यासाठी. तर इथे मी पाणी थोडंसं घेतलेलं आहे आणि याच्यात आता आपण मीठ मीठ घालून घेऊया थोडंसं, किंवा तुम्ही केळी बाहेर झाली चिप्स तळून की बाहेर पण तुम्ही मीठ लावू शकता. हे बघा, मिठाचं पाणी बनवलं. आता आपण एकीकडे तेल तापून घेऊया. हे बघा, छान असं आपलं तेल तापलेलं आहे आणि याच्यामध्ये मी खोबऱ्याचा तेलाचा वापर केलेला आहे. तर आता हे छान आपल्याला केळं याच्यामध्ये डायरेक्ट वेफरचं जे आपण बटाटा वेफरचं करतो ना तसंच आपल्याला हे हे जर तुम्हाला असं इथे जमत नसेल तर असं तुम्ही खाली पण असं करू शकता. कारण माझं हे थोडंसं जरा बरोबर नाहीये, हे असं अडकतंय माझं थोडंसं, तर मी थोडे खालीच करून घेते. हे बघा, हे असं थोडंसं माझं अडकल्यासारखं होतं ना, म्हणून मी खाली केली. हे बघा, डायरेक्ट आपण करू शकतो असं. आणि बारीक गॅसवरच आपल्याला करायचं आहे. जेवढे बसतील तेवढे वेफर आपल्याला करायचे आहेत.
छान असं आपल्याला बारीक गॅसवर होऊन द्यायचे मस्त असे वेफर. घाई करायची नाही, छान कुरकुरीत झाले पाहिजेत. आणि बघा आपण याच्यात काही हळद वगैरे टाकलेली नाही, ते छान याची मद्रासी केले केळी असल्यामुळे त्याला पिवळा कलर छान येतो, हळद टाकायची गरज नाही लागत. आता ह्याच्यामध्ये मी मिठाचं पाणी दाखवलं होतं की मिठाचं पाणी तुम्ही थोडं थोडं गॅस एकदम स्लो करून थोडं थोडं पाणी शिंपडू शकता, किंवा तुम्ही असं डायरेक्ट थोडंसं मीठ तेलामध्ये घालायचं थोडंसं असं, आणि नंतर खाली काढल्यानंतर पूर्ण एकदा परत थोडंसं भांड्यात काढून मग थोडं गरम असताना थोडंसं मीठ घालायचं. कारण का का होतं माहिती, आपण मिठाचं पाणी घातलं ना की ते असे पूर्ण उडतं ते सगळीकडे, त्याच्यामुळे मग आजूबाजूला जर आपलं किचन छोटं असेल तर भीती वाटते ना ते सगळं इकडे तिकडे पांगायचं, आणि आपल्या चेहऱ्याची पण भीती वाटते. त्यांची कशी हॉटेलवाल्यांची मोठ्या मोठ्या कढई असतात, त्यामुळे त्यांना ते जमून जातं. तर आता हे छान आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचे, घाई करायची नाही, मीडियम गॅसवर आपल्याला छान कुरकुरीत होऊन द्यायचं आहे. त्याचे बुडबुडे पुरे पूर्णपणे हे झाले पाहिजेत, गेले पाहिजेत. हे बघा छान आपली झालेली आहे तळून मस्त. आ हा हा खूप सुंदर झालेली आहे तळून. आणि छान निथळून घ्यायची ती आपल्याला. बघा याला हळद नाही घातली तरी पण छान त्याला पिवळा कलर आलेला आहे. तर ही छान आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. आधी आपण याला मीठ चोळून घेऊया. आता याच्यावर मी काय करणार आहे, गरम याच्यावर थोडंसं मीठ चोळून घेते. मी मीठ घातलेलं आहे याच्यावर आणि ते असं गरम याच्यात करून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामुळे काय होईल माहिती, सगळ्यांना मीठ व्यवस्थित लागलं जाईल. नाहीतर मग तुम्ही मिठाचं पाणी शिंपडू शकता तेलामध्ये. हे बघा छान असं मीठ चोळून घेतले. आता आपण दुसरी पण घालून घेऊया. आता आपण परत याच्यात किसून घालूया वेफर. तुम्ही लांबट पण वेफर करू शकता.
आणि बारीक गॅसवर छान कुरकुरीत होऊन द्यायचीच आपल्याला त्याला. आता आपण याच्यात थोडंसं मिठाचं पाणी घालूया. याचं छान चुरचुरता असा आवाज येतो आणि त्यावेळी आपण जरा पाठीमागे व्हायचं. हे बघा, मिठाचं पाणी घातल्यामुळे ते असं चुरचुरतं आणि आवाज होतो त्याचा. पण तुम्हाला जर हे जमत असेल मिठाचं पाणी घालून करायला तर तुम्ही अशा पद्धतीने करा, नाहीतर मग बाहेर वेफर काढून त्याला मीठ चोळा. पण मिठाचं पाणी याच्यामध्ये घातल्यामुळे ते वेफर छान होतात. तर तुम्ही ते काळजी घ्या की ते अंगावर उडू नये त्याचे बुडबुडे, याची काळजी घ्या. आणि मिठाचं पाणी करून याच्यात थोडं गॅस बारीक करून याच्यात थोडं थोडं सोडा. आहा, बघा आता मी एवढी तळून घेतलेली आहे. तीन केळांची आपली किती वेफर होते. अजून एक केळं आपल्याला तळून घ्यायचं आहे. आधी मी तुम्हाला दाखवते कारण त्याला वेळ लागतो. तर मी बघा किती छान आपली वेफर तयार झालेली आहे, मस्त. आणि याची एकच काळजी घ्यायची की जेव्हा तुम्ही याला याच्यासाठी खोबऱ्याचं तेल वापरायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ओरिजिनल पाहिजे असेल तर खोबऱ्याचं तेलच वाप वापरायचं. आणि जे आपण मिठाचं पाणी करतो ते अगदी सांभाळून घालायचं, त्याच्याने टेस्टी होते वेफर. मिठाचं पाणी घालताना जेव्हा आपण वेफर टाकल्यानंतर गॅस इतका स्लो ठेवायचा आणि मग थोडंसं मिठाचं पाणी घालायचं आणि जराशी लांब उभं राहायचं, कारण ते खूप असं जरा उडतं थोडंसं आणि मग नंतर आपोआप शांत होतं. मग थोडासा गॅस वाढवला तरी चालेल, ही काळजी नक्की घ्या. आणि मग आपली वेफर पटकन होते. आणि बघा याला कलर वगैरे काही मारलेला नाहीये, म्हणजे हळद वगैरे काही घातलेली नाही, मस्त असा तिचा ओरिजिनल कलर कलर आलेला आहे वेफरचा. आणि ही उपवासाला पण चालू शकते वेफर, तर करायला सोपी आहे. फक्त तुम्ही काळजी घ्या की मिठाचं पाणी टाकताना जरा लांब उभे राहा आणि गॅस एकदम बारीक ठेवा, मग तुमची वेफर एकदम सुंदर होते. तर हे बघा, तुम्ही बघाल तर बघा किती वेफर छान झालेली आहे आपली. बघा आवाज येतो, बघा येतोय ना आवाज, छान वेफर झालेली आहे. मी खाऊन पण बघते.
मस्त झालेली आहे आपली वेफर. मीडियम गॅसवर छान तळून घ्यायची ती. करायला सोपी आहे, नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद. आणि याच्यासाठी ना ती मद्रासी केळीच लागतात, म्हणजे त्याला छान पिवळा कलर येतो. Bye bye.